आणि घरातले लाईट्स सगळे ऑफ आहे आणि इकडं कोण झोपले बघा. आजारी आहे, जेवण जात नाही, हॉस्पिटलला जायचं म्हणलं तर हॉस्पिटलला पण जायला नको म्हणतात.
धर. उठ, हे बोन बेटा, धर, उठ लवकर उठ.
या काय करते ग? टेरेसवर चालले खेळा.
गाईज, आता मी पितोय ओ आर एस, कारण की मला अशक्तपणा आल्यासारखं व्हायला लागले. त्यामुळं म्हटलं आता घरात ओ आर एस होतं तर पिऊन टाकू. Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज, काल अचानक कालपासून माझी तब्येत पूर्ण बिघडली. आवाजावरनं किंवा चेहऱ्यावरनं तुम्हाला कळतच असेल. अचानक माझा हातपाय दुखणं वगैरे सगळं सुरू झालं, म्हणजे अंग वगैरे. हाय का हाय. तर गाईज, आता आम्ही बसलो जेवायला आणि आज जेवणामध्ये काय काय सांग जरा, काय काय?
राजमा, चपाती आणि हे काय मेथी आहे, हां मेथीची भाजी.
मेथीची भाजी आणि राईस नाही घेतले, राजमा चावलचा राईस नाही.
काहीच नको मला.
तर गाईज, आता आले पार्सल आणि पार्सल बघायसाठी पब्लिक किती गोळा झाले बघा. इथे काय इथे काय आणि आता इथे खोला आले अतुल पार्सल आहे बघा. जे काल येणार होतं ते आज आलं है ना.
थांब. हम्म, काल आलं नाही.
ओ काय आहे बघा, खाली ठेव, खाली ठेव, इथं इथं खाली ठेव की दाखव काय
हे बघा गाईज, वायरलेस पॉवर बँक आहे दहा हजार एम्पियरचा, छान आहे.
तो हे ते आम्ही पॉवर बँक ऑर्डर केले होते.
आणि ह्याच्यामध्ये काय काय आहे बघूया. एक केबल आहे आणि एक युजर मॅन्युअल आहे.
युजर मॅन्युअल, केबल आणि हे आहे पॉवर बँक. बघा किती भारी आहे. ह्याच्यावर हे जे गोल आहे याच्यावर आपलं वॉच, आयफोन आणि वॉच नाही आयफोन, हां हे आयफोनसाठी आहे
आयफोन आयफोन हे वॉच नाही, आयफोन
फक्त आयफोन की बाकीचे पण फोन?
चार्जिंग. नाही वॉच पण म्हटलं की त्यांना वॉच होय तर होय बघ की वॉच काढ
नाही होत वॉच
हे फक्त आयफोनसाठी?
नको काढ नको राहू दे बघ.
नाही नाही दुसरा के ह्याला पण येते की
अरे बापरे, आणि दुसऱ्या फोनसाठी नाही?
आहे की दुसरा फोन होय केबल आहे की दाखवता मी तुम्हाला
केबल लावायला लागणार फक्त.
तेच तर म्हटलं.
केबल.
हो, तर लावून बघूया आपण, थांबा चेक करून बघूया.
आणि हे वायफाय ब्लूटूथ काय आहे ते?
नाही हेच आहे,
तो चला आपला आले मस्तपैकी पॉवर बँक. आता
तर लागते का बघूया.
बघा आता लाईव्ह प्रूफ दिसते इथं तुम्हाला. ओहो लागले लागलं चार्जिंग, म्हणजे पॉवर बँकमध्ये चार्जिंग आहे.
लागलेलं आहे.
आता फुल झाल्या कसं काढायची?
हे तर हे आहे की बघ इंडिकेटर आहे. आता हे किती कुठलं फुल होतंय
ऑन ऑफ पण आहे त्याला.
ते काय माहिती. जड आहे, जड आहे.
लाव चार्जिंग. हां जड आहे होय. सो गाईज चला जे आम्ही तुम्हाला म्हटलं ना मागच्या ब्लॉगमध्ये की जे यायचं होतं ते आलंच नाही, ते हेच आलं नव्हतं पॉवर बँक, आणि फायनली आज आली. आता तो आम्ही चेक करून बघतोय ना कसं आहे, चालू आहे का नाही पॉवर बँक इथे.
बघा ही यू एस बी इथून चालू आहे. तर ही सी टू सी आहे आणि ही एक चार्जिंगची इनपुट आहे दोन, म्हणजे एक सी टाईप पण करू शकते आणि U S B टाईपनं पण चार्जिंग करू शकतो. दोन इनपुट आहेत आणि एक दोन तीन तीन आउटपुट आहेत. दोन हां नाही नाही सी टाईपच आहे.
ही आयफोनच आहे का ही?
सी टू सी असलेलं हिथनं येणार आणि U S B to U S B A to C A to lightning कुठलंही वापरू शकते ह्या दोन्ही ह्याला, आणि लॅपटॉपचं पण वापरू शकतो. ह्याच्या चार्जिंगसाठी दोन पोर्ट आहेत बरं आहे, म्हणजे एक खराब झालास तर तू दुसरीकडनं वापरू शकतोस आणि आउटपुटला तर तीन तीन आहेत, त्यामुळे काय कुठूनही करू शकते. आणि वायरलेस पण आहे, प्लस आयफोनसाठी वायरलेस पण आहे.
चला आता हे चार्जिंग लावतो आम्ही, है ना.
आयफोन घेतल्यानंतर डायरेक्ट वर ठेवायचा फोन, संपला विषय.
कनेक्ट नाही करायचं वायर.
नाही वायर लावायला लावायला गरज नाही, वायरची गरज नाही. आता मी हे चार्जिंग लावतो आहे.
चला बॉक्स दे या इकडं. तुला बॉक्स पाहायला असते मला माहीत आहे. दे दे बॉक्स दे इकडं.
ते बॉक्स नको
तर गाईज अजून माझी तब्येत काय बरे, कणकण डोकंदुखी एवढं झाले ना, काय सांगू तुम्हाला, लय खतरनाक डोकं दुखायला लागले आणि असं अंग हातपाय एकदम लुस्त पडल्याने झाले. काय झालं असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा काय करायला पाहिजे मला. हॉस्पिटलला तर जायलाच पाहिजे, बरं झालं की होईल बरं, कारण की असं नाही हॉस्पिटलला गेलं गोळ्यावर खाल्ल्या एक ठसका लागला ह्याचा <laughs> गोळ्या लय आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात ना, त्याच्यामुळं मी ते अवॉइड करतो खायचं. तर आता आनंदनं आणल्या इथं संत्री, जस्ट आनंद पण उठली आणि मी पण उठलो आता, सगळेच निवांत आराम करत होतो आज. आणि तिनं आणल्या संत्री, मला पण आण म्हणलं, दुसरं काही खाऊ वाटत नाही, तरी मी जेवलो मगाशी. तर आता संत्री खातो थोडं आणि बघतो कसं कसं येणार काय वाटते बघूया रात्रीपर्यंत, आहे की नाही.
आत गेला रस याचा, एवढा भयानक ठसका लागला.
आत गेला आहे. संत्री आणल्यात मला आणि तिला. आता तिने सुरू केली, आता मी करतो सुरू.
तर आता बघा संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, साडेसहा सात वाजत आलेत. इकडे बघा बाहेर आणि घरातली लाईट्स सगळे ऑफ आहे आणि इकडं कोण झोपले बघा. आजारी आहे, जेवण जात नाही, हॉस्पिटलला जायचं म्हणलं तर हॉस्पिटलला पण जायला नको म्हणतात. उठ जाओ, उठो, जा दवाखान्यात. दवाखान्यात जाऊन या, बरं वाटतंय. हां, फळं देऊ काय? काय होतंय नेमकं, काय होतंय?
नको, डोकं दुखतंय
हम्म.
असं कणकण
कणकण आणि गळा, गळा का दुखतोय माहित आहे?
गळा
चिप्स खाऊन.
हम्म.
चिप्स जास्त खाल्लंय म्हणून.
दवाखान्यात जाणार आहे का गोळ्या आणू का विचार.
हम्म, हम्म.
बाबा म्हणतात दवाखान्यात जाणार आहे का गोळी आणू?
हम्म, हम्म, काहीच नको, गोळी खायची नाही मला.
गोळी खायची नाही म्हणतात, दवाखान्यात पण जायचं नाही.
काय तसं कसं रे?
असं कुठं असतंय? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. गोळी पण खायची नाही आणि दवाखान्यात पण जायचं नाही.
हम्म.
बघा कालपासून, काल रात्रीपासून असं झोपून आहे, शूट नाही काही नाही, शूट पण काहीच केलं नाही.
हम्म.
त्याचं हेच कारण आहे, कारण आजारी आहे खूप जास्त. आणि आधी शरीर मग त्याच्यानंतर शूट. जर आपलं शरीरच चांगलं नसेल तर शूट वगैरे काय करून काय फायदा नाही, म्हणून सगळं आरामच चालू आहे.
ठीक आहे.
दवाखान्यात जा, बरं वाटतंय इंजेक्शन लावून आलं की.
नाही गं.
नंतर जा आठ वाजता.
आराम केल्या होते बरं.
आराम करणारी बॉडी पण पाहिजे ना तशी सुदृढ.
हम्म. हम्म, आता खाल्ली की संत्री.
नाही नाही, संत्रीनं काय होतंय,
नको.
सगळं बॉडी पेन वगैरे होतंय.
हम्म.
चला
डोकं दुखतंय.
लाईट लाव.
हम्म. आराम केलं होते ग.
इंजेक्शन लावून या की, इंजेक्शन लावून आलं.
माहित आहे दवाखाना, पण मला गोळ्या खायच्या नाहीत.
ये व्यान, उठव व्यान मामाला, मामाला उठव, उठव मामाला.
आ, इकडे केस वाटतो.
केस नाही उडायचे, केस नाही उडायचे. उठव मामाला, तू उठव उठव.
केस का
तू काय खाल्लं? दुधू पिला? हा दुधू पिला?
नको.
हम्म.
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 कपडे टाक.
खाली तर सरका.
हम्म.
काय करते ग? टेरेसवर चालले खेळायला? जा. सिया मस्तपैकी दूध पिली आता आहे ना, हळदीचं दूध, आणि टेरेसवर चालले खेळायला. जा.
धर उठ, हे बोन बेटा धर, उठ लवकर उठ.
काय?
अरे उठ
अरे खाऊ वाटत नाही, माझं पोट पण धरले.
उठ, उठ. चल इंजेक्शन लावून या. हा इंजेक्शन लावून या चल.
गोळी खा.
गोळी नको, इंजेक्शन लावून आलं नाही बरं वाटतं सकाळपर्यंत.
आता भैयानी बोर्नव्हिटा दूध दिलंय.
हम्म.
तसं तर काहीच काय पिऊ वाटत नाही, खाऊ वाटत नाही, पण दुपारी जेवलेलो एवढं पिऊन घेतो. मला संत्री खाल्लेली मी थोडी, कारण की आजारी असल्यावर जरा जास्त फळच खायचे असतात. ह्याच्यात चांगलं लक्षात राहते काय
सैराडी.
हे कधी खाऊ?
सकाळी पित्तावरची.
आणि ती
हे दोन आहे ते असं जेवल्यावर खायच्या, म्हणून तुला सगळ्या दिले नाहीत मी.
बरं गोळ्या दिल्यात बघा गाईज मला पप्पाने. तोपर्यंत म्हटलं गोळ्या आणा, पण मला तर काय गोळ्या खाऊ वाटत नाहीत.
मोजायचं नाही आहे, खायचं आहे.
पण बघूया आता खाते का नाही खाते तुम्हाला नंतर सांगतो. सो गाईज तर मगाशी मी थोडं उठून जेवलो, सगळेजण माझ्या मागं लागलेले जेव जेव, पण ॲक्च्युली कसं होतं ना, बरं नसल्यावर ज्यूस वाटत नाही आणि जेवायचं पण नसते बरं नसल्यावर, म्हणजे ते खाणं विषच मानलं जाते, म्हणजे तशी इच्छा नसते त्यामुळं, किंवा पोटात आपल्या सगळं गडबड चालू असते, बरं नसते, अशक्तपणा त्यामुळं. पण थोडं तर खायचं, असं नाही की खायचंच नाही, खायचं फळ फ्रूट खायचं वगैरे काय तर. तर तरी मी उठून थोडं संत्री खाल्ले आणि जेवलो पण. मग सगळे म्हणले मला, मग जेवलो मी. आणि मेन म्हणजे आज मम्मीने कढी केली होती, म्हणजे आजारी असल्यावर जरासं आंबट असं काही खाऊ वाटत नाही, मग थोडं आंबट आंबट भारी आहे. ती कढी केल्यामुळं मी खरं जेवलो, नाही तर मी जेवलोच नसतो, मला दुसरं जेवणच जाणार नव्हतं, कारण की मला कारण की मला काही खाऊच वाटत नाही असं झालं होतं. मग ते आजारी असल्यावर ते सगळ्यांनाच होते सोडा, खाऊच वाटत नाही. पण कढी केल्यामुळं मग मी कढी आणि एक चपाती खाल्ली. तर मग फक्त मला गोळी खायची नव्हती, म्हणजे म्हटलं आता होते बरं, थोडा आराम केला होईल असं. पण मी तसं ट्राय पण केलं, पण पप्पा आले आणि मला म्हणले गोळी खाल्ले. पप्पांनी गोळी आणल्या ना, मला हॉस्पिटलला जायचं नव्हतं पहिले तर, कारण की एवढं नव्हतं, डोकं दुखत होतं, आराम केला होईल असं मला वाटत होतं, म्हणून मी कुठे गेलो नाही. तर पप्पा आले, मला गोळ्या आणलेले त्यांनी. मी अनन्याला पण सांगितले आणि बाकी सगळ्या मम्मी मम्मीला त्यांनी सगळ्यांना सांगितले की गोळी खाल्ल्या म्हणून. पण <laughs> पप्पानं गोळी आणलेली ना कुठली कुठली त्यांना माहीत होती. मग त्याने आले माझ्याकडे आणि मला म्हणले गोळी खाल्ला का? मी म्हणलं खाल्लो. आत येऊन झोपलेलं मी आणि बाहेर सगळे होते ना, आणि लाईट बंद करून आत झोपलेलं निवांत. तर पप्पा म्हणले गोळी खाल्लायस काय? मी म्हणलं खाल्ली गोळी. तर दाखव म्हणले कुठली. मला माहीत होतं, त्यांना माहीत होतं की ही खाणार नाही, कारण की मी नाही नाही खाणार नाही खाणार म्हणत होतो कंटिन्यू. तर मी म्हटलं गोळी बाहेर बाहेर आहे. मला पण हसू काय आवरण नाही. पप्पा कुठं आहे? तिकडं मागं टाकल्या म्हटलं. तर मागं जाऊन बघून आलं लाईट लावून, नाही गोळीच कागद नाही. अहो हाय म्हटलं तिथंच आहे बघा जरा ते. तर परत आणि जाऊन बघितलं तर नाही आहे, लवकर जाऊ गोळी. मग खिशातनं मग ते एक गोळी उद्याची होती पित्तावरची, उपाशी खा उपाशी पोटी खायची असते ती, तर ती काढाय सोडून मी चुकून ती काढली. मग खाल्ला नाही, मग मला माहीत होतं उठ लवकर खा. मग ती डोक मग मी काय केली, दोन गोळ्या होत्या, एक पोट सर्दी खोकल्याची होती आणि एक डोक्याची होती. मग डोकं तेवढं जास्त दुखत होतं म्हणून डोक्याची गोळी खाल्ली मी, पण सर्दी खोकल्याची नाही खाल्ली, बास एक बास होत्या म्हटलं.
आता जरा डोकं बरं वाटायले, दुखते पण थोडं थोडं कमी आहे पूर्ण, म्हणजे मी बोलू शकते तुम्हाला असं आहे. मगाशी मी एवढंच होतं, म्हणजे एवढं डोकं दुखत होतं, मला उठायचं पण झालं होतं, पूर्ण माझी खोपडी हे पूर्ण दुखत होतं पूर्ण आत, कसं काय काय माहीत ना. आणि मग झोपलो जरा, मग उठलो आता आता बिग बॉस बघत बसलोय. <laughs> आता एनर्जी आली थोडी तर बिग बॉस बघत बसले. बघा मी पण किती हे आहे, आराम करायचं सोडून, पण ते काय बिग बॉसच्या बघू बघू वाटते, बरं वाटते. डोकं दुखायचं राहिले. सो तुम्ही पण काळजी करू नका, स्वतःची पण काळजी घ्या आणि परिवारची काळजी घ्या. सगळे आनंदी राहा, हसत राहा आणि बघत राहा Ajay Bangale, Ananya Bangale comedy आणि ऑल आमची फॅमिली कॉमेडी. आणि मेन म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या Ananya Bangale YouTube चॅनलला, कारण की ब्लॉग सगळे आपले इथंच येत असतात. म्हणजे जे रेग्युलर रुटीन असते आमचे दिवसाचे ते सगळे याच चॅनलवर असणार आहे. सो कंटिन्यू बघत राहा आणि जे इथंपर्यंत बघितले त्यांना thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि जे कोणी बघत असेल त्यांनी आपापली काळजी घेऊन खुश राहा, आनंदी राहा. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि उद्या काय काय होते बघूया, मी तुम्हाला दाखवतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Love you guys, bye bye.